थोडस उघडं फक्त. दिला का?
Hi guys, welcome back to the channel. आता आपण सिल्लोड शहरातून जातोय. आता हा doctor बाबासाहेब आंबेडकर चौक आहे. त्यानंतर आता भराडीच नाका येईल, तिथून भराडीला जाता येतं. आणि हा आपल्या सिल्लोड शहरातला मुख्य रस्ता आहे, याला बायपास पण म्हणतात. हा सरळ पुन्हा जळगाव जातो, त्यानंतर भुसावळ जातो, त्यानंतर आपल्याला बुलढाणा, अजिंठा आणि सगळ्यात मोठं स्थळ म्हणजे आपल्या अजिंठा लेणीला पण याच रस्त्याने जावं लागतं. आता आपण सरळ कधी गेलो तर अजिंठा लेणी, भुसावळ, जळगाव जाऊ शकतो. आता आपण लेफ्ट साईडला वळलो आहे, तिकडं वैजापूर, कन्नड, चाळीसगाव आणि नाशिक जाता येतं. आणि आपण आता पिशोरहून निघालो आहे आणि आत्ता आम्ही कन्नड शहरात पोहोचलो आहे. कन्नड शहरामध्ये आता काही दाखवण्यासारखं तर नाही, कारण की आपल्या इकडे जास्त येणं होत नाही किंवा आपण येत नाही, कारण की आपलं काही काम पडत नाही सहसा. कुठं गावाकडे जायचं असेल, चाळीसगावला जायचं असेल तर या रोडने यावं लागतं. तर हा लेफ्ट साईडला जो रस्ता आहे, इकडे ही जी काय टियागो चालली आहे तिकडं हा औरंगाबाद रोड आहे, म्हणजे संभाजीनगरला जाणारा रोड आहे. तो धुळे सोलापूर हायवेचा हा पार्ट आहे. तर हा सिटीमधला रोड आहे. तर आपण आता राईट साईडला जाणार आहे चाळीसगावला. तर चाळीसगावच्या घाट पण एक लागेल आता आपल्याला. तर तुम्हाला चाळीसगाव घाटामध्ये एक इन्सिडन्स घडला आहे. आमच्या गाडीवर एक माकड येऊन बसलं होतं, कारण की त्याला खाण्यासाठी आम्ही देणार होतो, तर त्याला दिलं आहे बघा आता.
अरे बघू देणार रे आम्हाला.
वरती येते.
पडलं रे, पडलं ते. आपण सर्व.
फोटो घे, फोटो घे, वरच्या पाठ. गौताळा घाटात
ते ऐकून घेऊन काय म्हणतो, जा बेटा, तिथे नाव ते लिहून दे बेटा.
करू बंद.
त्याच्यातून पैसे दे.
काय
आता एकदा ताडोबाला जायचं आम्हाला.
ताडोबा तर मी किती वेळेस म्हणले असेल.
डिसेंबर मध्ये
ताडोबाला का?
खूप खूप जवळून वाघ बघायला मिळतो.
मी किती वेळेस म्हटलं असेल.
अरे हो, नाही.
मी जेव्हा बी म्हणते तेव्हा तुम्ही म्हणता बंद आहे.
काळे राहतात नाही ना.
शूट बी करतात ते आपल्याला.
गाड्या उडत
शूट नाही करत.
हो.
जाळ्या राहतात.
वाघाला मारायचं तर परमिशन नाही.
आपल्यावर हमला करत असेल तर
हो, तरी पण
तरी पण नाही, सेल्फ डिफेन्स मध्ये पण नाही काही करू शकत.
आपल्यावर हमला झाला चालतो का?
हा, आपण जास्त आहे ना, ते कमी आहे ना.
माणसाला मारलं तरी चालेल. आपण जास्त आहे, ते कमी.
पण आपल्यामुळेच त्यांची संख्या कमी होती. आपल्या लोकांनी लय लय मारले.
116 टायगर त्या ताडोबामध्ये सध्या. एक राणी आहे तिथं,
माया.
माया तिचं नाव आहे माया. सगळ्यात जुनी वाघीण.
पूर्ण म्हणजे
तिची खूप निगराणी चालू असेल मग.
काय
मग
तिच्या बाजूला हरीण जाते, तिला काही करत नाही ती.
नाही,
हगली ती.
राणी.
ती शिकार नाही करत है ना.
रात्री जेव्हा गरज पडली तेव्हा. तेव्हा हरीण ती तिची.
तिच्या बाजू का नाही करत ती शिकार?
दुपारी नाही करत.
राणी असल्यामुळे का? महिला गरीबच असतात बघा, प्रूव्ह होत आहे. माणसं आगाऊच असतात.
मोबाईल वगैरे काहीच घेऊन जाऊ देत नाही मध्ये. सकाळी 5:30ला चालू करतात ते फिरायला.
मोबाईल अलाउड नाही का? फिरायला?
हो, 2-6 वाजता गेटवर पाहिजे असतो आपण.
रेडी होऊन
रेडी होऊन सगळं.
रात्री जावं लागतं मुक्कामाला.
पाण्याच्या बाटल्या वगैरे काहीच नाही.
खायचं
काचेच्या पाण्याच्या बाटल्या घ्याव्या लागतात.
आवाज नाही झाला पाहिजे ना.
कोणत्या गोष्टी जावं
शूट करायचं असेल तुम्हाला तिथे जाऊन कॅमेरा भाड्याने घ्या, नाही तर तुम्ही घरून मोठा कॅमेरा घ्या.
त्याचा कॅमेरा भाड्याने घ्या, स्वतःचा रूल्स.
बरोबर. त्याचा रुमाल पडला होता म्हणून.
बरीच गर्दी आहे बा.
आपल्याला वाटलं आपणच प्लॅन करतोय.
मला वाटलं काहीच गर्दी नसेल. इथं लावून द्या.
इथे लावू का कर बाळा?
तिथं चांगली जागा होती. थोडी मागे घ्या तुम्ही, मागे घ्या, तीच चांगली जागा आहे.
घेऊ का मागं बेटा?
बंद.
नाही आहे.
आहे का नारळ पेतात का?
Hey guys, welcome back to the channel. आपण आत्ता औट्रम घाटात म्हणजे चाळीसगाव रोडवर पाटणादेवी पर्यटन स्थळ आहे, तिथं आलोय आपण सध्या.
आणि तोंडाला
बनवून देत आहे का?
जय भीम लिहिलेलं आहे. अभिरुची जय सेवालाल. या म्हणलं तर पिऊ.
गाईज, जेव्हा मला आठवतं लहानपणी हे पाण्यातून जावं लागत होता असा रस्ता. आता इथं पूल आहे. shital तू धरायला मी पाण्यात ठेवून येतो थोडं.
काय बाबू?
बघू. ऐ चिकू, आई.
चला चला, येतो नाही आपण, येतो नाही.
हा, माझ्याकडे.
बघ इकडं. पण पाऊस बी पडणार नाही आता. माकड.
बापरे, हे घ्यायला येईल माकड.
दोन्ही shobha.
याच्यात टाकायचं.
आण फोडून. आणा तिथून सोलून आणा तेवढं.
पहिले खूप कमी लोक यायचे इथं, आता चांगलं पॉप्युलर झालेलं आहे हे स्थळ. खूप पब्लिक आलेली आहे. थोडं अजून लवकर पाहिजे, पण ऊन तेवढं जास्त होतं. आम्ही घरून थोडं लेट निघालो होतो. चलो.
अच्छा. हा, तिथे जाता यायचं पूर्वी, आता नाही जात. आता इथूनच बंद करून टाकलं, इथून जाता यायचं.
हा डॅड आलो ना. चल खाऊन घ्या, काय काय खायचे गाडीत कोणाला.
गाडी दिसते.
हा चिवडा.
चिवडा आहे, शेंगा आहे, खाऊन घ्या ना. चला.
गाईज, आता आपण चाळीसगावला आलोय. चाळीसगावला आपण डिझेल भरतोय. त्यानंतर आपले मित्र उल्केश सर इथंच राहतात, त्यांच्या घरी आपण आता चाललोय. त्यानंतर सिन्नरला जाऊ. Thank you guys, please like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.